CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रामटेकमध्ये किल्ला बांधणी स्पर्धेचे यशस्वी आयोजन. स्पर्धेमध्ये अद्विक कोहळेच्या जंजिरा प्रथम. रामटेक परिसर निसर्ग व विविधतेने नटलेला असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे स्मरण, त्यांचे आदर्श नवीन पिढीला पुन्हा पुन्हा कळावे, ज्यामुळे राष्ट्रबांधणी कार्यात प्रेरणा मिळेल, याकरिता रामटेक येथील सृष्टी सौंदर्य बहुउद्देशीय संस्था परिवाराचे ऋषिकेश किंमतकर यांनी किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यांनी स्पर्धेबद्दल माहिती दिली की दरवर्षी किल्ले बांधणीचे आयोजन करण्यात येत असून यावर्षी सोळा नोव्हेंबरला किल्ले बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. किल्ले बांधणी स्पर्धेत बारा स्पर्धकांनी भाग घेतला होता. स्पर्धेत चल व अचल असे दोन भाग करण्यात आले होते. पहिल्या भागात अचलमध्ये त- घरी तयार केलेले मातीचे किल्ले तर दुसऱ्या चल भागात प्रदर्शनीत ठेवलेले किल्ले होते. अचल मातीच्या किल्ला स्पर्धामध्ये अद्विक कोहळेच्या जंजिरा प्रथम, सर्वज्ञ एरपुडे व ऋग्वेद बारोकर द्वितीय, राजन्या किंमतकर व मिराई पब्लिक स्कूल तृतीय क्रमांकावर राहिल्या. चल किल्ला स्पर्धेमध्ये तृणिका धमगाये व प्रथमेश बांते प्रथम, हिमांशी काट काठोके व रुद्र वाडीकर द्वितीय, हर्ष कांबळे व सिद्धेश वाघधरे तृतीय क्रमांकावर राहिल्या. तारिया शेख व आदित्य बरबटे यांना प्रोत्साहन पुरस्कार मिळाले. किल्ले स्पर्धा यशस्वी करण्याकरिता भूषण देशमुख, वेदप्रकाश मोकदम, नंदेश शेळके, रवींद्र नारनवरे, सारंग पंडे, राजेश बाकडे, राजेश किंमतकर, लक्ष्मीकांत तिबुडे यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.